श्रीराम समर्थ श्रीराम. श्री समर्थ रामदास स्वामी कृत आत्माराम समास चौथा साधन निरूपण. श्रीराम जे सकळ साधनांचे सार, जेणे पाविजे पैल पार, जेणे साधने अपार, साधक सिद्ध झाले श्रीराम.
जे साधन सर्व साधन समूहाचे सारभूत आहे, ज्या साधनाने माणूस अज्ञान सागर पार करून पलीकडील काठाला पोचतो आणि ज्या साधनाने असंख्य साधक सिद्ध बनले ते साधन तुला सांगतो.
ते हे जाण रे श्रवण, करावे अध्यात्म निरूपण, मनन करिता समाधान, निजध्यासे पावती श्रीराम.
ते साधन म्हणजे श्रवण होय. आत्मस्वरूपाबद्दल जे श्रवण केले त्याच्यावर विचार करावा. अशा सतत चिंतनाने स्वरूपाचे ध्यान लागते. त्या ध्यानाने आत्मस्वरूपाच्या ठिकाणी समाधी लागते.
संत सज्जन महानुभावी, परमार्थ चर्चा करीत जावी, हयगय न करावी, ज्ञातेपणे करोनी श्रीराम.
सर्व आत्मज्ञानी पुरुषांनी आत्मस्वरूप आणि त्याची साधना याबद्दल सुसंवाद अवश्य करीत असावे. मला सर्व कळले या भावनेने चर्चेची उपेक्षा करू नये.
परमार्थ उठा ठेवी करिता, लाभची होय तत्वता, दिवसेंदिवस शुद्धता, वृत्तीस होये नीच नवी श्रीराम.
चर्चेचा खटाटोप केला तर खरोखरच फायदा होतो. दिवसेंदिवस वृत्ती शुद्ध होत जाते, अधिकाधिक ती निर्मल होत जाते.
नित्य नेम श्रवण मनन, त्या ऐसे नाही साधन, म्हणून हे नित्य नूतन केले पाहिजे श्रीराम.
श्रवण आणि मनन यासारखे परमार्थाचे अन्य साधन नाही, म्हणून ते सतत आणि नवे नवे करणे जरूर आहे.
जैसे ग्रंथी बोलिले तैसे पाहिजे केले, क्रियेच्या माथा आले निश्चितार्थ श्रीराम.
परमार्थ ग्रंथांमध्ये ज्या अवस्था वर्णन केलेल्या असतात त्या आपण स्वतः अनुभवल्या पाहिजेत. अर्थरूपाने त्या निश्चितपणे अंतःकरणात ठसणे हीच येथील क्रिया असते.
जो ग्रंथी जो विचार, वृत्ती होय तदाकार, म्हणून निरूपण सार, भक्ती ज्ञान वैराग्य श्रीराम.
ज्या ग्रंथांमध्ये जे विचार असतात त्यांच्याशी मन तद्रूप होऊन जाते. परमार्थ ग्रंथांमध्ये भक्ती, ज्ञान आणि वैराग्य यांचेच विवेचन असते.
शिष्य म्हणे जी सर्वज्ञा सत्य करावी प्रतिज्ञा, नाशिवंत घेत साधना वर पडे न करावे श्रीराम.
हे ऐकून शिष्य म्हणाला की अहो स्वामी, आपण सारे काही जाणता, आपण दिलेले वचन पूर्ण करावे. आपण माझ्याकडून नाशिवंत घेतलेत, आता मला साधन करायला लावू नये.
अरे शिष्या मन घालावे, नाशिवंत तू ओळखावे, साधन लागे करावे प्रतिज्ञाच आहे श्रीराम.
अरे शिष्या, तू नीट लक्ष दे. नाशिवंत कोणते ते तू नीट जाणून घे. तुला साधन करावे लागणारच नाही ही माझी प्रतिज्ञा मला पूर्ण मान्य आहे.
प्रतिज्ञा करावी प्रमाण, ऐसे बोलतो हा कोण, नाशिवंत केले मदर्पण, यामध्ये तो आला श्रीराम.
आपली प्रतिज्ञा खरी करावी असे तू म्हणतोस, पण जो कोणी हे बोलतो आहे तो कोण आहे? सारे नाशिवंत गुरुला देऊन टाकले असं म्हणत असता तो देखील त्यामध्ये आलाच ना.
तू म्हणसी जे दिले घ्यावया कोण उरले, अरे उरले ते झुरले माझे कडे श्रीराम.
सर्व काही दिले असे तू म्हणतोस, मग जो ते देणारा आहे तो त्या देण्यातून शिल्लक कसा उरेल? जो देणारा उरला असे वाटते तो गुरुला दिला गेलेलाच असतो.
तू नाशिवंतामध्ये आलासी, आपणास कारे चोरितोसी, नाशिवंत देता कचकतोसी, फटरे पढत मूर्खा श्रीराम.
देणारा जो मी तो नाशिवंत वस्तू आहे असे जर आहे तर नाशिवंत सर्व देताना स्वतःला तेवढे बाजूला का ठेवावे? जे नाशिवंतच आहे ते द्यायला काकू करणे म्हणजे शहाण्याने गाढवपणा करणेच होय.
शिष्य विचारूनी बोले, स्वामी काही नाही उरले, अरे नाही बोलणे आले नाशिवंतामध्ये श्रीराम.
शिष्य विचार करून म्हणाला, स्वामी काहीच उरले नाही. त्यावर स्वामी म्हणाले की अरे काहीच उरले नाही हे बोलणे सुद्धा नाशिवंतामध्येच येते.
आहे म्हणता काही नाही, नाही शब्द गेला तोही, नाही नाही म्हणता काही उरले की श्रीराम.
जर काही आहे असे म्हटले तर ते देऊन टाकावे, ते दिल्यावर काही उरत नाही, म्हणून काही नाही असे म्हणण्याची गरज नाही. पण काही नाही काही नाही हे म्हणण्यातच शून्यपणाचा प्रत्यय येतो.
येथे शून्य निरास झाला, आत्मा सदोदित संचला, पाहो जाता साधकाला ठावची नाही श्रीराम.
येथे शून्य मिथ्या ठरते, ते नाहीसे होते. मग सदैव प्रकाशमान असणारा आत्मा सर्व ठिकाणी व्यापून आहे असा प्रत्यय येतो. आत्मा प्रकट झाल्यावर साधकाला स्थानच उरत नाही.
अभिन्न ज्ञाता तोची मान्य, साधक साध्य होता धन्य, वेगळेपणे वृत्ती शून्य, पावती प्राणी श्रीराम.
जो ज्ञाता ज्ञेय वस्तूशी तदाकार होतो तोच खरा ज्ञाता होय. जो साधक आत्मस्वरूपाशी तादात्म्य पावतो त्यानेच खरे ध्येय गाठले. स्वस्वरूपाहून जोपर्यंत वेगळेपण आहे तोपर्यंत वृत्तीला फार तर शून्यपणा आणता येईल.
वेगळेपणे पाहो जाता, मोक्ष न जोडे सर्वथा, आत्मा दिसे नामता, वरपडे होती श्रीराम.
वेगळेपणे पाहू गेल्यास मोक्षाची कधीही होणार नाही. आत्मा हा काही दृश्य पदार्थ नाही, म्हणून वेगळेपणे त्याची प्राप्ती केव्हाही शक्य नाही. त्यामुळे प्राणी दुःखी होतात.
आपुल्या डोळा देखिले, ते नाशिवंतामध्ये आले, ऐसे जाणून धरिले, ते नाडले प्राणी श्रीराम.
आपल्या डोळ्याला जे दिसते ते सारे पंचमहाभूतांमध्ये येते. त्या पंचभूतात्मक दृश्याला जे घट्ट धरून बसतात ते फसतात.
जो पंचभूतांचा दास, तयास मायेमध्ये वास, भोगी नीच नवी सावकाश, पुनरावृत्ती श्रीराम.
जो दृश्याचा ताबेदार असतो त्याला मायेच्या राज्यात राहावे लागते. तेथे त्याला संथपणे नित्य नवे नवे जन्म घेणे भोगावे लागते.
तो शिष्ये विनंती केली, म्हणे आशंका उद्भवली, पंचभूतांची सेवा केली बहुती की श्रीराम.
स्वामीचे म्हणणे ऐकून शिष्याच्या मनात एक शंका निर्माण झाली. तो आर्जवाने स्वामींना म्हणाला, बहुतेकांनी पंचभूतांचीच सेवा केलेली आहे.
सकळ सृष्टीमध्ये जन, संत साधू आणि सज्जन, करीती भूतांचे भजन, धातू पाषाण मूर्ती श्रीराम.
जगामध्ये सर्व समाजामधील सामान्य माणसे तसेच साधू संत आणि महानुभाव पंचभूतात्मक अशा धातूंच्या किंवा पाषाणाच्या मूर्तीची सेवा व उपासना करतात.
कोणी नित्यमुक्त झाले, तेही धातू पूजू लागले, परंतु ते पुनरावृत्ती पावले किंवा नाही श्रीराम.
जे अवतारी संत झाले त्यांनी देखील धातूंच्या मूर्तींचे पूजन केले, तर मग त्या सर्वांना जन्ममरणाच्या चक्रात अडकावे लागले का?
ऐसा शिष्याचा अंतर्भाव जाणोनी आनंदे गुरुराव, म्हणे शीघ्रची हा अनुभव पावेल आता श्रीराम.
स्वामींनी शिष्याच्या मनातील भाव ओळखला, त्यांना मोठा आनंद झाला. याला आता लवकरच स्वस्वरूपाचा अनुभव येईल असे ते स्वतःशीच म्हणाले.
ऐसे विचारुनी मनी कृपादृष्टी न्याहाळुनी, शिष्याप्रती सुवचनी बोलते झाले श्रीराम.
स्वामींनी मनात असा विचार केला व शिष्याकडे अतिशय प्रेमळ नजरेने नीट बघितले. नंतर मोठ्या गोडवाणीने ते बोलू लागले.
प्राणी देह सोडून जाती, परिवासनात्मक शरीरे उरती, तेने पुनरावृत्ती भोगिती, वासना उरलिया श्रीराम.
प्राण्यांचा जीव स्थूल देह सोडून जातो, पण तो त्याच्या सूक्ष्म देहाने जिवंत असतो. त्याच्या वासना उरलेल्या असतात, त्यामुळे त्या जीवाला पुन्हा पुन्हा जन्म घ्यावे लागतात.
मूळ या स्थूळ देहाचे लिंग देह वासनात्मक साचे, राहणे तया लिंग देहाचे अज्ञान देही श्रीराम.
वासनेचा बनलेला लिंगदेह अथवा सूक्ष्मदेह हा खरोखर या स्थूल देहाचे मूळ आहे. सूक्ष्म देहाचे राहणे अज्ञान देहात असते.
कारण देह तोची अज्ञान, आणि तो मी आत्मा ऐसे ज्ञान, तया नाव महाकारण देह बोलिजे श्रीराम.
कारण देह म्हणजेच अज्ञान होय. तो आत्मा मीच आहे असे जे ज्ञान तो महाकारण देह समजावा.
जो मनाचा थारा सुटला, म्हणजे भवसिंधू आटला, प्राणी निश्चितार्थे सुटला, पुनरावृत्ती पासूनी श्रीराम.
अखेर मनाचा आधार जर नाहीसा झाला तर दृश्याचा हा अफाट पसाराच मुळे अंतर्धान पावतो. तो अंतर्धान पावला की माणूस अगदी खात्रीने जन्म मरणाच्या चक्रातून सुटला असं समजावं.
हेची जाण भक्तीचे फळ, जेणे तुटे संसार मूळ, निस्संग आणि निर्मळ आत्मा स्वये श्रीराम.
तुर्यातीत अवस्था प्राप्त होणे हेच भक्तीचे फळ होय. भक्तीने संसाराचे मूळ जे अज्ञान ते नाहीसे होते. अज्ञान नाहीसे झाले की सर्व बंधनरहित व मायामलरहित असे आत्मस्वरूप आपणच आहोत असा साक्षात्कार होतो.
संगातीत म्हणजे मोक्ष, तेथे कैचे देखणे लक्ष, लक्ष आणि अलक्ष दोही सठाव नाही श्रीराम.
मोक्ष म्हणजे संपूर्ण आसक्ती रहित होणे. आसक्ती निशेष सुटली की लक्ष द्यायला लक्षच उरत नाही. लक्ष गेले की अलक्ष जाते, मग दोहोंना अवकाश उरत नाही.
आत्मा म्हणून देखण्या समिठी, घालू जाता मोक्ष तुटी, म्हणून या उठा उठी आत्मनिवेदन करावे श्रीराम.
हाच आत्मा आहे असे समजून जर दृश्यालाच कवटाळले तर मोक्ष हातचा जातो, म्हणून ताबडतोब आत्मसमर्पण करावे.
प्राप्त झाले अद्वैत ज्ञान, अभिन्नपणे जे विज्ञान, तेची जाण आत्मनिवेदन, जेथ मी तू पण नाही श्रीराम.
सहा अहम म्हणजे मी तेच आत्मस्वरूप आहे. या प्रचितीला अद्वैत ज्ञान म्हणतात. त्याच्या पुढे मी व ते स्वरूप असा भेदही उरत नाही. त्या अभिन्नतेला विज्ञान म्हणतात. जेथे मी व तू उरत नाही त्यास आत्मनिवेदन म्हणतात.
ऐसी स्थिती जया पुरुषाची, तया पुनरावृत्ती कैची, जाणोनी भक्ती केली दास्याची, देवासी अत्यंत श्रीराम.
ज्या पुरुषाला आत्मनिवेदनाची स्थिती लाभते त्याला पुन्हा जन्मास येणे नसते. अशी ज्ञानमय भक्ती जो करतो तो देवाचा अत्यंत आवडता असतो.
पूर्वी दासत्व होते केले, त्याचे स्वामित्व प्राप्त झाले, आणि तयाचे महत्व रक्षिले, तरी थोर उपकार श्रीराम.
आरंभी सगुण मूर्तीची दास्यभावाने भक्ती केली, ती सुफलित झाली आणि भक्त स्वतः स्वामी बनला, म्हणजे ईश्वर स्वरूप झाला. त्या सगुण मूर्तीच्या भक्तीचे महत्व कायम ठेवले तर जगावर मोठे उपकार होतात.
आता असो हे बोलणे, नाशिवंताचा विचार करणे, आणि मजपाशी सांगणे, अनुभव आपुला श्रीराम.
आता हे बोलणे असू द्यावे. जे नाशिवंत आहे त्याबद्दल पूर्ण विचार करावा आणि मग जी प्रचिती येईल ती मला निवेदन करावे.
आता पुढील ये समासी, शिष्य लाधेल अनुभवासी, दृढ करुनिया तयासी, सांगती स्वामी श्रीराम.
आता पुढील समासात शिष्य आपला अनुभव सांगेल. स्वामी तो ऐकतील आणि तो पक्का होण्यासाठी त्याचे विवेचन करतील.
इति श्री आत्माराम रामदासी पूर्ण काम, ऐका साधन वर्म आत्मज्ञानाचे श्रीराम.
याप्रमाणे भगवंताचे जे दास आहेत त्यांची इच्छा पूर्ण करणारा हा आत्माराम ग्रंथ त्याचे चौथे प्रकरण संपले. पुढील समासामध्ये आत्मज्ञानाचे वर्म सांगण्यात येईल, ते लक्ष देऊन ऐकावे.
जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम जय राम जय जय राम.